राहिलं यांचं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. सकाळ सकाळी गुड मॉर्निंग. आता वाजलेत सहा सकाळचे. किती वाजलेत? सहा. जाऊ निघा पटकन.
चारशे काय काय अकरा हजार चारशे सांगितलं काय करायचं?
हां. आम्ही आता चाललो गावाला. Tata bye bye. आम्ही चाललोय आता गावाला. Tata bye bye.
Recharge कोणत्या नंबरवर मारू?
मारा कशावर तरी पण मारा. मी काय काय करू, बॅलन्स नसल्या मोबाईलमध्ये माझ्या. अय्यो गुंजा, कुठे जायचं? गावाला जायचं? बाय कर मामाला. बाय मामा, बाय. आम्ही आता चाललोय. टाटा.
नवीन नंबरलाच मारतो.
कुठं बी मारा, पण मारा बॅलन्स. मला फोन लावायला, तुम्हाला फोन लावायला, तुमच्यासंग बोलायला, मला रील्स बनवायला. <laughs> उरका, चला पटकन. चलो चलो.